बेलसवाडी तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव येथे माणुसकीला काळीमा घालणारी एक भयंकर घटना घडली. बेलसवाडी येथील एका नवयुवक माथेफिरू तरुणाने अक्षरशः गोवंशाच्या वासरावर अनैसर्गिक कृत्य करत आपल्या हिडीस व घृणास्पद वृत्तीचे एक दर्शन घडवले. त्यामुळे संतप्त झालेला हिंदू समाज हा आक्रमक होऊन मुक्ताईनगर तालुक्यात उत्स्फूर्त असा बंद पाळण्यात आला. केवळ मुक्ताईनगर शहरात नव्हे तर संपूर्ण तालुक्यात हा बंद यशस्वीपणे पार पाडण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने हाताला काळ्या पट्ट्या बांधत हा निषेध आंदोलन करण्यात आलं. प्रवर्तन चौकात देखील निषेध आंदोलन करण्यात आले. पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांना निवेदन देत या माथेफिरू तरुणाच्या घरावर बुलडोझर चालवण्यात यावे व त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. घटना उघडकीस येताच पोलिसांनी तत्काळ पावले उचलत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तरुणाला ताब्यात घेतले आणि त्याच्यावर प्राणी प्रतिबंधक छळ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याची बाल सुधारगृह जळगाव येथे रवानगी करण्यात आलेली आहे. दरम्यान युवक हा अल्पवयीन असला तरी त्याच्यावर कठोर शासन करण्यात यावे, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील अशी मागणी या प्रसंगी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. बघूया हा व्हिडिओ.
सदरील त्या हरामखोरावरती मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा तर दाखल झालाच आहे, पण तो सांगताना अल्पवयीन आहे अशी माहिती येते समोर. पण अल्पवयीन जरी असेल तरी एकदम घाणेरडा प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्यासही लाज वाटत आहे. एखाद्या महिलांना या युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी, इतकी लाज वाटते, इतकी किळस येते त्या गोष्टीची. असं कृत्य करताना त्याला तिनकाभरी लाज वाटली नाही आहे. शासनाचं कायद्यानुसार तो नाबालिक आहे, पण नाबालिक असताना त्याला असं कृत्य करायचं बुद्धी सुस्त आहे म्हणून तो त्याच्या बुद्धीने आपण म्हणतो नाबालिक म्हणता येणार नाही. हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो. कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मियांच्या भावना कशा दुखावल्या जातील, यांची कशी छेडखानी केली जातील, वारंवार छेडखानी होत आली आहे. त्याच्या कोणत्याही नाबालिक याच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता पोलीस प्रशासन यांना विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या हरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोझर लावून पाडलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. जोपर्यंत बुलडोझर लावून घर पाडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे. आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे. लवकरात लवकर आमची जर दखल नाही घेतली तर त्याचे तीव्र स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे. शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सडोकी पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही. शांततेत आंदोलन करतोय, शांततेत त्या हरामखोराचं घर पाडलं गेलं पाहिजे. नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं शास्त्र कळतं तितकं शस्त्रही कळतं.
काल जे घृणास्पद कृत्य एका अल्पवयीन मुलानं केलेलं आहे विशिष्ट धर्माच्या गोमातेच्या संदर्भात, तर त्या अनुषंगानं मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला आपण बाल न्याय मंडळाकडं आज हजर करत आहोत. त्यामध्ये आज बाल न्याय मंडळ पुढची कारवाई काही करेल त्याप्रमाणे आपल्याला ती माहिती प्राप्त होऊन जाईल. आता सकल हिंदू समाजाच्या वतीनं दोन झालेली आहेत. एक कठोर कारवाईच्या संदर्भात आहे, न्यायालयीन कारवाई जी आहे, कायदेशीर कारवाई ती सुरू आहे आणि दुसरं निवेदन ते आरोपीच्या वैयक्तिक मालमत्तेसंदर्भात प्राप्त झालेलं आहे, तर ते ॲक्च्युली अधिकार आहे, तर त्यांच्यात ज्या तरतुदी असतात संदर्भात माहिती घेऊन पुढची कारवाई जी
बातमी आवडल्यास लाईक, कॉमेंट व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.